शनिबदल एकोणतीस मार्चला होतोय आणि मेष राशीला साडेसाती चालू होती, मकरेची साडेसाती संपतीये, सिंह आणि धनु राशीला पणवती असणार आहे. आणि यावरून खूप सारे फोन गेले काही दिवस मला येत आहेत आणि खूप लोकांना साडेसाती म्हणजे काहीतरी वाईट होणार आहे, त्या राशींचं काही नुकसान होणार आहे, अशा प्रकारचे खूप सारे व्हिडिओ टाकून लोकांना घाबरवलं जात आहे. वास्तविक हे जे साडेसातीबद्दलचे व्हिडिओ आहेत किंवा ज्या राशींना साडेसाती आहे त्याबद्दल सांगितलं जातं, तर त्या व्हिडिओला जेव्हा मी बघितलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की श्री शनि महाराजांच्या साडेसातीबद्दल लोकांच्या मनामध्ये खूप सारे गैरसमज आणि भीतीदायक वातावरण निर्माण करण्याचं उद्योग या मंडळींनी सुरू केलेला आहे. पण मुळामध्ये श्री शनि महाराजांच्या बाबतीमध्ये जोपर्यंत तुम्हाला माहिती होत नाही की शनि महाराजांची साडेसाती म्हणजे काय, तोपर्यंत त्या विषयावरती तुम्हाला ऐकून घेण्याचा सुद्धा तसं बघायला गेलं तर अर्थ नाहीये. म्हणून ही माहिती पाहण्याआधी तुम्ही आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे आपलं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हो, साडेसाती साडेसाती सहा ग्रह एका लाईनीत येणार, शनीचं संक्रमण होणार वगैरे वगैरे या गोष्टींमुळं तुम्ही खूप ठिकाणी रील्स आणि व्हिडिओ पाहून घाबरून गेला असाल तर आधी तुम्ही शनी महाराज हे काय आहे ते समजून घ्या. श्री शनी महाराजांना कर्मफलदाता ग्रह मानला गेलाय. नवग्रहामध्ये न्यायाधीशाची भूमिका जर कोण पार पाडत असेल तर ते शनी महाराज. आणि एका राशीमध्ये शनी महाराज आले की साडेसात वर्ष ते त्या राशीमध्ये राहतात. अडीच वर्ष, अडीच वर्ष आणि अडीच वर्ष असे साडेसातीचे तीन टप्पे असतात. अशा या प्रत्येक अडीच वर्षांना श्री शनी महाराजांची अडीचकी असं म्हटलं जातं. कोणाचं काही नुकसान झालं, कोणाचं काही वाईट झालं तर बोलता बोलता बऱ्याचदा आपण ऐकलं असेल, सहजच आपण म्हणून जातो की काय साडेसाती मागं लागली आहे काही कळत नाही, किंवा काय पणवती मागं लागली आहे कळत नाही. त्यामुळं कारण नसताना आपण श्री शनिदेवांना विलन करून टाकलेला आहे. साडेसातीचा काळ माणसाच्या आयुष्यात खरं तर तीन वेळा येतो, कारण श्री शनिग्रहाला राशीभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी अंदाजे साडे एकोणतीस वर्ष लागतात. या काळात शनी महाराज प्रत्येक राशीतून भ्रमण करतो आणि प्रत्येक राशीमध्ये अडीच अडीच वर्ष घालवतो. श्री शनी महाराजांची चाल ही मंद असल्यामुळं यांना मंद ग्रह देखील म्हटलेला आहे. श्री शनी महाराजांच्या साडेसातीत आणि श्री शनी महादशेमध्ये असंख्य मंडळींचं कोट कल्याण झालेलं मी पाहिलेलं आहे. मी स्वतः त्याचं उदाहरण आहे. माझी रास मेष आहे आणि मला देखील श्री शनी महाराजांची कृपा साडेसातीच्या रूपाने प्राप्त होत आहे.
लोक साडेसाती मागं लागू नये म्हणून विचार करतात, पण मी मात्र शनी महाराज माझ्या राशीत यावे यासाठी उत्सुक आहे, कारण श्री शनी महाराजांची कृपा माझ्यावर शंभर टक्के होणार याची मला पूर्ण खात्री आहे. यामागं सर्वात महत्त्वाचं कर्म हा जरी मुद्दा महत्त्वाचा असला तरी सुद्धा त्याचबरोबर शनी महाराज तुमच्या पत्रिकेत कोणत्या स्थानात कोणत्या राशीत आहेत, ते वक्री आहेत का, ते बली आहेत का निर्बली आहेत, त्यांचा तुम्हाला सपोर्ट किती आहे, या गोष्टी देखील पाहणं अवलंबून असतं. तुमच्या नवम स्थानामध्ये म्हणजे भाग्यामध्ये जर शनी महाराज असतील, मित्र राशीत किंवा स्वतःच्या राशीत असतील, तर अशा माणसाची साडेसाती प्रचंड कल्याण करून जाणारी असते. शनी महाराज कोणत्या राशीत आहेत, कुठल्या स्थानात आहेत यावरून सुद्धा श्री शनी महाराजांचं फळ काय मिळणार ते कळतं. ज्या ज्या वेळेस श्री शनी महाराज स्वगृही स्वतःच्या स्थानात बलस्थानात असतील तर अशा व्यक्तींना साडेसातीचा त्रास होत नाही, उलट अशा व्यक्तींना फायदेच होतात. ही ग्रहस्थिती म्हणजे तुमची कर्म चांगली ठेवण्यासाठीची कारक असतात आणि अर्थातच तुमची कर्म चांगली असतील तर तुम्हाला शनी महाराज कोणताही त्रास देत नाही. मुळात शनी महाराज त्रास देतच नाही, तुमची कर्म तुम्हाला त्रास देतात. म्हणजे उदाहरण सांगायचं म्हणजे एखाद्या व्यक्तीनं समजा चोरी केली किंवा कोणी खून केला, कोणी बलात्कार केला आणि आरोपी म्हणून ज्यावेळेस त्याला जज समोर नेलं जातं त्यावेळेस त्याच्या गुन्ह्यानुसार त्याला जज शिक्षा देतात. जेवढा गुन्हा गंभीर तेवढी शिक्षा जास्त. त्याच पद्धतीने आपण आपल्या रोजच्या जीवनामध्ये असंख्य कर्म करत असतो, कळत न कळत आपण वाईटही वागत असतो. अर्थात प्रत्येकाला आपलं स्वतःचं वागणं हे नेहमी बरोबरच वाटत असतं, पण अगदी छोट्या छोट्या गोष्टींचा विचार केला तरी सुद्धा ईश्वराकडं किंवा ईश्वराच्या किंवा कर्माच्या अकाउंटमध्ये डेबिट क्रेडिट होत असतं, यावर माझा पूर्ण विश्वास आहे. एक माझं उदाहरण सांगतो. ज्यावेळेस मला पूर्वी जेव्हा साडेसाती होती त्याच्या दरम्यानचा हा घडलेला किस्सा आहे. साधारणपणे साडेसाती सुरू होण्याआधी, म्हणजे आता ही गोष्ट तीस बत्तीस वर्षापूर्वीची आहे, मी ज्या परिसरामध्ये पूजा अर्चा करत असे, आता तीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे, मी स्कूटरवरनं एका छोट्या गल्लीतून जात होतो आणि त्यावेळेस एक कुत्रं त्या ठिकाणी स्वतःचं अंग खाजवत होतं. त्यावेळेस माझ्या मनात आलं की जर आपण एक पाय बाहेर काढला तर त्या कुत्र्याला फटका बसेल आणि ते पडेल तरी नाही तर ओरडेल तरी. अर्थात ही भावना माझ्या मनात का आली ते मात्र मला काही कळलं नाही, परंतु मी सहज पाय बाहेर काढला आणि त्या पायाचा जोरात फटका त्या कुत्र्याला बसला आणि ते कुत्रं केकटत ओरडत गेलं आणि त्या क्षणासाठी मला ती फार मोठी गंमत वाटली. असून आनंद मला त्यात झाला.
पण बरोबर ज्यावेळेस साडेसाती लागली त्यानंतर बघा, त्याच गल्लीत मी पहाटेच्या वेळेस जात असताना गल्ली सुनसान आणि शांत होती, अगदी शांतपणाने मी जात होतो. त्यावेळेस अचानक कुठून तरी, कुठून आली माहीत नाही, पण पाच सहा कुत्र्यांनी माझ्यावरती अटॅक केला. माझी गाडी मी सुसाट आकांताने पळवत होतो आणि माझ्या मागेही पाच सहा कुत्री जोरात लागली होती. गल्लीच्या सुरुवातीपासून शेवटापर्यंत जाईपर्यंत माझी त्रेधा तिरपीट उडाली. भर थंडीत मी घामाघूम झालो. थांबलो असतो किंवा पडलो असतो तर त्या सर्व कुत्र्यांनी मला अक्षरशः फाडलं असतं. पण कदाचित त्या दिवशी मी पूजा अर्चना करण्यासाठी जात होतो, केली होती, ते पुण्य माझ्याजवळ होतं आणि त्या कुत्र्याला लात मारण्याचं पाप देखील माझ्याजवळ होतं, म्हणून दोन्हीची फळं मला मिळाली. अशी असंख्य उदाहरणं मी साडेसाती पूर्वी आणि साडेसाती नंतर स्वतः अनुभवली आहेत. त्यामुळे मी एका गोष्टीशी ठाम झालो की पुढच्या काळामध्ये आपण चुकीचं वागायचं नाही, वाईट वागायचं नाही. पण तरीही कळत न कळत कधीतरी आपल्या हातून चुका या घडतात आणि म्हणून साडेसातीच्या काळामध्ये थोडाफार त्रास होऊ शकतो. आता तो साडेसातीच्या काळात त्रास काय होऊ शकतो ते आपण पाहूयात. साडेसाती मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे तीन टप्प्यांमध्ये असते, पहिली, दुसरी आणि तिसरी अडीचकी. पहिल्या अडीचकीला उदयावस्था म्हणतात. श्री शनीची साडेसातीची ही अवस्था जेव्हा शनिदेव तुमच्या डोक्यावरती येऊन वास करतात असं म्हटलं जातं आणि त्यावेळेस मानसिक त्रास या काळात सहन करावा लागतो. या काळामध्ये व्यक्तीला अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. उदयाच्या काळामध्ये व्यक्तीची आर्थिक स्थिती थोडी डाऊन होऊ शकते. दहा रुपये आले तर वीस रुपये खर्च होऊ शकतो. पायाची दुखणी, शारीरिक त्रास, मानसिक ताणतणाव, कौटुंबिक कलह, चिंता या अवस्था या उदय अवस्थेमध्ये सहन कराव्या लागतात. त्यानंतर येतो ते साडेसातीचं मधलं चरण. हा टप्पा शनी महाराजांच्या साडेसातीचा दुसरा टप्पा मानला जातो किंवा याला मध्यचरण असंही म्हणतात. अर्थात याची मुदतही अडीच वर्षाची आहे. या काळात शनिदेव व्यक्तीच्या खांद्यावर स्वार होतात असं म्हटलं जातं. आणि श्री शनीची साडेसातीची अवस्था ही कधी कधी तुमची कठीण परीक्षाही घेऊ शकते. मी पुन्हा सांगतो, हे सगळं कर्मावर डिपेंड आहे. कर्म खराब असेल तर तुम्हाला परीक्षा द्यावी लागते, तुम्हाला मेहनत करावी लागते, यश पण मिळतं, परंतु प्रत्येक यशाला काही ना काहीतरी किंमत मोजावी लागते. आर्थिक लाभ, सन्मान देखील प्राप्त होतात, परंतु काही ना काहीतरी त्रास देखील होतात. आपले आई वडील किंवा प्रिय व्यक्तींना आरोग्याचे त्रास देखील होतात. त्यानंतर येतो तो अस्तचरण, म्हणजे शनी महाराजांचा तिसरा टप्पा किंवा शेवटचं तिसरं चरण.
हे देखील अडीच वर्षांच्या कालावधीसाठीच असतं. आपण असं म्हणतो की शनिदेवांच्या साडेसातीचा हा शेवटचा टप्पा माणसाच्या पायावर परिणाम करतो. साडेसातीच्या त्रासातून या काळामध्ये हळूहळू आराम पडायला सुरू होतो, पण तरी सुद्धा कायदेशीर कटकटी किंवा पायाची दुखणी किंवा आयुष्यामध्ये असंतुलन निर्माण होण्याची शक्यताही असते. मात्र या चरणाच्या समाप्तीनंतर श्री शनी महाराजांच्या साडेसातीपासून आपली पूर्णपणे मुक्तता होते. साधारणपणे ही जी फळं मी तुम्हाला सांगितली आहेत ती तुमची कर्म खराब असतील तर मोठ्या प्रमाणात मिळू शकतात. आता तुमची कर्म चांगली आहेत की तुमची कर्म वाईट आहेत हे तुमचं तुम्हालाच माहिती, कारण प्रत्येकाची मनोदेवता माणसाला खरं सांगत असते. आता श्री साडेसातीचा त्रास तुम्हाला होईल का यासाठी काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत आणि त्यासाठी तुम्ही पुढचा भाग बघा. जर तुम्ही साडेसातीच्या टप्प्यात असाल किंवा तुम्हाला भविष्यातही साडेसाती लागणार असेल तर त्याचा तुम्हाला त्रास होऊ नये यासाठी मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे आणि त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत. आणि जर ती उत्तरं निगेटिव्ह असतील तर शनी महाराज तुम्हाला दणकून आपटणार आणि जर सकारात्मक असतील तर शनी महाराजांचा त्रास होणार नाही. यासाठी भाग दोन जरूर पहा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम, जय शनिदेव.